आज जोडभावी पोलीस स्टेशन हद्दीत अजित गादेकर हे भाजपचे कार्यकर्ते होते. त्यांनी सामुदायिक विवाह सोहळा ठेवलेला होता. या विवाह सोहळ्याला या विभागातील माननीय आमदार श्रीयुत विजयकुमार देशमुख साहेब हे येणार असल्याची माहिती आम्हाला होतीच. पण या कार्यक्रमामध्ये भीम आर्मीचे कार्यकर्ते अजय महेंद्रकर हा शाईफेक करणार ही माहिती मिळाल्याने आम्ही पोलीस स्टेशनकडून सिव्हिलमधील एक अधिकारी 10 कर्मचाऱ्याचा बंदोबस्त आपण नेमलेला होता. आम्ही स्वतः त्या ठिकाणी गेलो. माननीय आमदार साहेब आल्यानंतर कार्यक्रमाच्या स्थळी जाताना लग्नातील गर्दीचा फायदा घेऊन भीम आर्मीचे कार्यकर्ते महेंद्रकर यांनी शाई टाकण्याचा प्रयत्न केला, पण पोलिसांच्या सतर्कतेमुळे तो यशस्वी झाला नाही. त्यांना त्वरित आपण ताब्यात घेऊन पुढील कारवाई पोलीस स्टेशनमध्ये जाऊन पुढील कारवाई करीत आहोत.